2026 मधल्या पहिल्या दिवशीचा पहिला प्राऊड मोमेंट आणि असं होईल हे मला वाटलं नव्हतं. आज कॉलेजवरून आवरून आलो आणि मग जत्राच्या बसमध्ये बसलो, कारण की मला श्रीपेवाडीमध्ये जायचं होतं. आणि बसमधनं तर शिरपेवाडी क्रॉसला उतरून बघतो तर काय गर्दी काय मावना झालती, कारण की सगळी शर्यतप्रेमी इथं येऊन बसले. शिरपेवाडी जायचं कारण म्हणजे संकपाळ हायस्कूलचं गॅदरिंग होतं. कार्यक्रमाचा टायमिंग तर दुपारी होता, पण इथं 12 वाजल्यापासून सत्कार तेन चालू होतं. मग तेवढं आम्ही सगळं बघत बसलो आणि आमचं काम होतं ते करून घेतलं. आणि इथे नवीन बांधलेल्या इमारतीचं सकाळी उद्घाटन होतं, त्यासाठी आपल्या आडीतल्या महाराजांनी बोलवून घेतलेलं. उद्घाटन झाल्यावर इथं होणाऱ्या गॅदरिंगच्या तयारीत आम्ही सरतेर लागलो. तिथे सगळ्यांचं कॉस्ट्युम देताना आपल्या लक्षात येते की हनुमानाचं कॉस्ट्युमच आम्ही आणायचं विसरले. मग ते आणायला आणि आम्ही गेलो निप्पाणी. तिथे गेल्यावर आणि विषय काय होतोय म्हणजे सगळं कॉस्ट्युमच गेलेलं असतात, कारण की आता सीझन चालू आहे. काय तर करून हवे तसे कपडे घेतला आणि गेलो डायरेक्ट शाळेकडे. मग तिथे जाऊपर्यंत पहिल्या गाण्याची सुरुवात होणार होती, तोपर्यंत सर सगळ्यांची तयारी करून घ्यायला लागले. मग आम्ही पण जरा हातभार लावला आणि कार्यक्रमाची सुरुवात करून दिला. पहिल्या दिवशी तर तिथं प्राथमिक शाळेचं गॅदरिंग होतं आणि प्राथमिक शाळेतली मुलं म्हणजे तुम्हाला पण माहितीच आहे. स्टेप्समध्ये किती जरी चुका झाल्या तरी परत उभा राहायचे फक्त प्राथमिक शाळेच्या मुलांनाच येते. आणि आमचा हनुमान इथं विठ्ठलाच्या पोझिशनमध्ये होतं, कारण की त्यांच्याकडे गदाच नव्हता. आणि या श्रीराम थीम मध्ये की नाही सीतामाता अपहरण ते रावण वध हे सगळं दाखवलेलं होतं. आणि इथं बारक्या मुला मुलींची गाणी पण कनी जब्बरच होती. आणि गाणी बघता बघता आम्ही पण असले स्टिकर लावून घेतो, कारण की आम्हाला कोण बाहेर हाकलू नये. तोपर्यंत मला इथं जय सरांच्यावतीने सत्कार करून घ्याय बोलवत्या. मग इथं गाणी जरा फास्ट लावायला चालू करतात, कारण की गॅदरिंग संपवायचं होतं. आणि बघता बघता काय संध्याकाळच होत्या. मग संध्याकाळ झाल्या म्हटल्यावर काय पब्लिक काय ढीगच होते. मग लाइटिंग मध्ये डान्सची शोभा तर काय लय वाईट वाढली. मग सात मावळ्यांची एक थीम झाली, त्यानंतर डायरेक्ट शिवसोहळा चालू झाला. ह्या व्हिडिओमध्ये काय तुम्हाला पूर्ण सगळं दाखवू शकलो नाही, जे जे इथं होती त्यांना ते माहितीच आहे गॅदरिंग कसं झालं. गॅदरिंग संपल्यावर पज्जूला पण बोलवून घेतलेलो आणि केक जाऊन पहिला आणला, कारण की सरांचा बर्थडे होता. पहिला बर्थडे विश तर माझी होतीच, पण अनेकदा सर वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आणि असंच तुमचा सपोर्ट मला कायम राहू दे. मग आम्ही इकडे केक तेन कट करून घेता आहोत, तोपर्यंत तुम्ही मला फॉलो करून घ्या आणि व्हिडिओ कसं वाटलाय कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करून जावा.